सहशिक्षिका शामल सोदले यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना सायकल वाटप. आज रोजी बनसावरगाव येथील जिल्हा परिषद शाळेत पालक मेळावा घेण्यात आला. पालक मेळाव्याला सुरुवात करताना सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पालक मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. पालक मेळाव्यात बनसावरगाव जिल्हा परिषद शाळेच्या आदर्श सहशिक्षिका श्रीमती सोदले घंटेवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोदले मॅडम यांनी आपला वाढदिवस आदर्शवत साजरा करत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी नंतर सहावी व पुढील शिक्षणासाठी 2 ते 3 किलोमीटर चालत शाळेला जावं लागतं, यासाठी विद्यार्थ्यांना टाटा व हिरो सायकलचे वाटप करण्यात आले. यावेळी जन्मदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना पुलाव व मिठाई देत विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. घंटेवाड पती पत्नी व कुटुंब सामाजिक कार्यात अग्रेसर असून घंटेवाड पती पत्नी आपल्या विद्यार्थ्यांना आपलंसं समजून गेल्या कित्येक वर्षांपासून शिक्षण शिकवत असून या दाम्पत्यांनी अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आहे. याच सामाजिक बांधिलकीतून श्यामल सोदले मॅडम यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना सायकल भेट दिल्याने विद्यार्थ्यांत आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी अजित घंटेवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की माझ्या आईबाबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुढील काळातही असंच विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलं. यावेळी महेश बनसोडे, अजय धनेश्वर, तुळशीदास माने, जनार्दन कांबळे, रामेश्वर घंटेवाड, अजय नाचारे, भालके sir, Ajit Ghantewad, Deshmukh sir, Mane sir, Gokul Jadhav, sarpanch Ushatai Kamble, Nagnath Shindale, Govind Bodke, मुख्याध्यापक घंटेवाड सर, सुनील भुजबळ, नंदकिशोर सुडे, दीपक तोलसुरे, संतोष घंटेवाडसह शाळेतील विद्यार्थी, पालक व बनसावरगाव गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.